दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग कुडल येथील हेमाडपंथी हरिहरेश्वर मंदिराला पुनर्वैभव लाभत आहे. हे एक पुरातन काळातील वास्तुशिल्प इतिहासाचा वारसा जपणारं मंदिर आहे. या मंदिराकडे धार्मिक पर्यटनाचा ओढा वाढतोय. मंदिर विकासातून ऐतिहासिक, सामाजिक, भौगोलिक क्षेत्राचा नाविन्यपूर्ण असा वारसा जपण्याचा प्रयत्न केला जातोय. सध्या मंदिर परिसर सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. हे स्थान महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र आणि पर्यटन ऐतिहासिक स्थळ म्हणून ओळखलं जातं. हे वैशिष्ट्यपूर्ण संगमस्थान बसवेश्वरांची तपोभूमी आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. महात्मा बसवेश्वरांनी शेजारीच मंगळवेढ्याला कित्येक वर्ष नोकरी केली. मंगळवेढा परिसरात महात्मा बसवेश्वरांनी भक्ती आंदोलन केलं असा चरित्रामध्ये संदर्भ येतो. त्यांचे स्थान जवळच आहे. गुहेतील समाधीस्थान हे बसवेश्वरांचे गुरु जात वेदक मुनी यांचे आहे असे जाणकारांचं मत आहे. चालुक्य राजांच्या कार्यक्षेत्रातील मंदिरापैकी हे एक प्रमुख स्थान असल्याने सिद्धरामेश्वर, अल्लमप्रभू, अक्क महादेवी, चन्नमल्लिकार्जुन आणि मराठी भाषिक संतांनी सुद्धा या स्थानी भेट दिली आहे. हे स्थान हिरेकुडल या नावाने परिचित असून देवस्थान बांधण्याची पद्धत महात्मा बसवेश्वर, संत गाडगेबाबा यांच्या जीवन कार्याशी आणि त्यांच्या तत्वांशी सुसंगत वाटते.
मी राजेंद्र सूर्यकांत डांगे, राहणार औरा, तालुका दक्षिण सोलापूर, अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये कार्य करत आहे. मी गेले वीस वर्ष झाले ह्या मंदिरात दर अमावस्याला वगैरे अ, येत असतो आणि इथलं सगळं मंदिर परिसर अगदी व्यवस्थित असून अन्नदानाचं कार्य इथं मोठ्या प्रमाणामध्ये चालतं. शेना आणि भीमा नदीचा इथे संगम असून अगदी विहंगम दृश्य इथं आपल्याला बघायला मिळतं आहे आणि एक ऐतिहासिक ठिकाण आहे. विशेष म्हणजे इथं अ, संगमेश्वर महाराजांचं मंदिर आहे आणि दुसरं महत्त्वाचं मंदिर इथं महादेवाच्या अ, पिंडीचं एक महत्त्वाचं ठिकाण, महाशिवरात्रीला इथं यात्रा भरते, असं एक श्रद्धास्थान असलेलं दक्षिण सोलापूर तालुक्यातील एक महत्त्वाचं मंदिर आहे आणि आम्ही सातत्याने इथं येत असतो आणि एकदम श्रद्धाने भाविक इथं येत असतात. इथं वेगवेगळ्या बस सुविधा आहेत. महाराष्ट्र शासनाची एस टी सेवा इथं कार्यरत आहे. आता महापालिकेची इथं बस सेवा कार्यरत आहे आणि इथं स्नेहभोजनासाठी दर रविवारी आवर्जून अ, नोकरदार वर्ग येत असतो आणि इथलं एक दृश्य अगदी चित्रपटाला शोभेल असं असून येथील अ, चित्रीकरणसुद्धा झालेलं आहे आणि इथलं एक ऐतिहासिक स्थळ म्हणून अ, सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. अ, भाविकांनी अ, अवश्य भेट द्यावे.
मंदिराच्या सभोवताली ब्राह्मण लोकांची जमीन होती. कल्याण क्रांतीच्या नंतर असुरक्षित वाटल्याने ते स्थलांतरित झाली असावेत असं येथील नागरिकांनी मत व्यक्त केलंय. कैकाडी महाराजांच्या धर्मपत्नी विठ्ठलाई या तीन महिने अनुष्ठानासाठी बसल्या असता संत श्रेष्ठ गाडगे महाराज यांनी सात फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न या दिवशी भेट आणि सेवा अर्पण केली होती. त्याचबरोबर इथे कालगणनेच्या तिथी पद्धतीनुसार तीनशे साठ शिवमूर्ती असलेली जगातील एकमेव पिंड आहे. तीनशे एकोणसाठ शिवमूर्ती, एक लिंग अशा तीनशे साठ शिवमूर्ती इथे आहे.
एकदा अभिषेक केल्यावर भक्ताला वर्षभर अभिषेक करण्याचं पुण्य मिळते, ही या शिल्पामागील भूमिका आहे आणि हे शिवलिंग जगातील एकमेव आहे.